आजी या, आजोबा या, या या, लहान या, मोठे या, या या, मित्र या, मैत्रिणी या, या या, सर्व या, या या, सर्व या.
नमस्कार, आम्ही शासकीय निवासी शाळा पेठचे विद्यार्थी तुमच्या सर्वांच्या समोर सादर करत आहोत पथनाट्य. पथनाट्याचे नाव आहे संविधान. संविधान संविधान.
या या, आनंद घ्या, या या, आनंद घ्या, या या, आनंद घ्या, या या, आनंद घ्या.
आज काय आहे? तुम्ही का सांगतोय?
आज तर प्रजासत्ताक दिन आहे.
प्रजासत्ताक दिन म्हणजे काय?
प्रजासत्ताक दिन म्हणजे भारतीय संविधान म्हणजे दरवर्षी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून संविधान हे अंमलात आले.
संविधान संविधान म्हणजे काय?
का तुम्ही संविधान वाचले नाही?
आम्ही नाही संविधान वाचले. तुम्ही संविधान वाचले? तुम्ही संविधान वाचले? तुम्ही संविधान वाचले?
नाही, आम्ही देखील नाही वाचले.
कुणीही संविधान नाही वाचले? कुणी पण संविधान नाही वाचले?
अगं, हा तर आमचा नाहीये.
येथे संविधान आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. हा तुमच्या हातातून खाली पडला. संविधान म्हणजे काय? सर, तुम्ही काय काम करता? मी कारखान्यामध्ये कामगार आहे. सर, तुम्ही?
मी शिक्षक आहे.
सर, तुम्ही?
मी वैज्ञानिक आहे.
तुम्ही कशावर संशोधन करताय?
मी मंगळ ग्रहावर संशोधन करत आहे.
कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
सर, तुम्ही तर शिक्षक आहात, तुम्हाला शिकण्याचा अधिकार नव्हता, कुणामुळे मिळाला?
संविधानामुळे, संविधानामुळे.
तुम्ही कारखान्यात कामगार आहात, तुम्हाला चौदा तासाच्या ऐवजी आठ तास काम करता, कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. सर्व जाती धर्माच्या मुला मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. हा शिक्षणाचा अधिकार कुणामुळे मिळाला?
आज अनेक मोठ्या पदावर महिला आहेत, हे कोणामुळे?
बघितलं आपण सर्वजण अ, संविधान स- आपण सर्वांना संविधानाने किती हक्क दिले आहे. आपण ज्यामुळे स्वातंत्र्यपणे राहू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो. आपल्याला कुठेही कोणाची कुठेही अडचण नाही आहे. कोणामुळे?
भारताचा अभिमान, भारताचा अभिमान, संविधानाची महानता, विविधतेची एकता, संविधानाची महानता, विविधतेची एकता.
डॉक्टर बाबासाहेबांचे योगदान, डॉक्टर बाबासाहेबांचे योगदान.
भारताचे संविधान, भारताचे संविधान. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली, संविधान त्याची सावली.
भारत माझी माऊली.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का बल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। जो भी यहाँ पैदा होता है भारत माँ का लाल है। संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है। जो भी यहाँ पैदा होता है भारत माँ का लाल है। संविधान में इन बातों का।
रखा देखो ख्याल है, कोई मरे ना भूख प्यास से, इसका प्रावधान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का।